45शी ओलांडली तरीही या प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीने अजून लग्न केलेलं नाही आहे. तर कोण आहे ही अभिनेत्री हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मंडळी, मालिकांमुळे अनेक कलाकार घराघरात पोचले आहेत. माझी तुझी रेशीमगाठ, का रे दुरावा, रमा राघव अशा गाजलेल्या मालिकांमध्ये खलनायिकेची भूमिका साकारणाऱ्या शीतल क्षीरसागरने आज प्रेक्षकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. तर नुकत्याच एका मुलाखतीला दिलेल्या माहितीमध्ये शीतलने तिच्या वैयक्तिक आयुष्याबाबत मोठा खुलासा केला आहे. यावेळी तिने सांगितलं की माझं लग्न झालेलं नाही, त्यामुळे लोक मला टोमणे मारतात. शीतल यावेळी म्हणाली, लग्नाबद्दल प्रश्न विचारणं साहजिकच आहे. आयुष्य हे प्रत्येकासाठी सारखं नसतं. तुमच्या फुटपट्टीने इतरांचं आयुष्य तोलमोलू शकत नाही. हा माझा प्रवास आहे, मी एन्जॉय करते. बरेच जण असे प्रश्न विचारतात, अनाहून सल्लेही देतात, इकडचे तिकडचे स्थळं सुचवतात. मला राग येत नाही त्याचा. शीतलने यावेळी एका आजीबाईचा किस्साही सांगितला. रस्त्यात आजीबाई विचारतात तेव्हा मी सांगते माझं अजून लग्न झालेलं नाही आहे. तेव्हा त्या आजीबाईंना प्रश्न पडतो, अरे तुझं लग्न का झालं नाही, इतकी छान दिसतेस, मग का नाही झालं? तर आपले ठोकताळे असतात, तसं घडलं नसतं की धक्का बसतो. समोरच्यामध्ये काहीतरी कमी आहे असं नसतं. अमुक वयात शिक्षण पूर्ण करा, मग नोकरी करा, मग लग्न करा, मुलं बाळं असा ठरलेला पॅटर्न आहे आपला. तर घर, फार्म हाऊस, विदेशवारी हे ठोकताळे आहेत आपले. सगळ्यांचंच आयुष्य तसं नसतं. तुम्ही त्यांच्या नजरेत अपयशी ठरता. यावेळी शीतल म्हणाली की माझ्यासारख्या अनेक जणी अजून बिनलग्नाच्या आहेत आणि अनेक जणसुद्धा बिनलग्नाचे आहेत. नाराज आणि निराश व्हायचं काही कारण नाही. मी स्वतःची कंपनी खूप एन्जॉय करते. तर अभिनेत्री शीतल क्षीरसागरने लग्नाविषयी मांडलेल्या मताबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. शीतल क्षीरसागर ह्या सध्या झी मराठीवरील नवरी मिळे हिटलरला या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिका साकारत आहेत. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.